आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन. स्वामी समर्थ सेवा केंद्र इथं गुरुचरित्र पारायण सोहळा. मिरज शहरातील वंटमुरे कॉर्नर जवळ असणाऱ्या स्वामी समर्थ सेवा केंद्र इथं गेल्या सात दिवसापासून गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास पुरुष आणि महिला सेवेकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या ठिकाणी धार विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते येथील संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आले. मिरजेत पाच सेवेकऱ्यांनी स्वामी समर्थ सेवा केंद्राची सुरुवात दोन हजार पाच साली केली होती. वंटमुरे कॉर्नरजवळ दोन हजार एकवीस साली जागा उपलब्ध झाली. त्यानंतर त्या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा केंद्र सुरू करण्यात आले. या ठिकाणी नियमितपणे विविध धार्मिक कार्यक्रम आणि पारायण सोहळा आयोजित केला जातो. हजारो भाविक या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आलेत. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या फंडातून केंद्राच्या संरक्षक भिंतीसाठी पंचवीस लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. संरक्षक भिंतीच्या बांधकामाचं भूमिपूजन आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते आज करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेविका गायत्री कल्लोळे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, बाबासाहेब आळतेकर, ज्योती कांबळे, रुपाली देसाई, भाजपाचे पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे, पश्चिम मंडल अध्यक्ष अनिता हरगे, दक्षिण मंडळ अध्यक्ष अभिजित गौराजे, उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे आणि स्वामी समर्थ सेवा केंद्राचे सेवेकरी राजेंद्र कौलापुरे, विनायक मेंढे, विशाल वाघमोडे, अभिजित अबंगे, प्रशांत शिंदे, सुनील गावडे हे उपस्थित होते.
आपल्या मिरजमध्ये शहरामध्ये पारंपरिक पद्धतीने चाललेलं श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दंडोरी प्रणीत इथं सुंदर असं मंदिर उभं राहिलं. सुरुवातीला छोटं होतं, सगळ्या भाविकांनी मदतीचा हात दिला, सगळं झालं आणि हा हा सोहळा आज तिथं प्रसाद सोहळा ह्यांचा मोठा इथं संपन्न होतो. माझंही भाग्य मला मिळालं की मला इथं सेवा करायची मला संधी मिळाली. पहिल्या वेळी आम्ही हा रस्ता केला, आपल्या डी पी सीमधून आपण प्रीमियम बसवले आणि आज आम्ही पंचवीस लाखाचं ह्या मंदिरासाठी कंपाऊंडसाठी आज आम्ही पंचवीस लाख देऊ केले. त्याचेही वर्कआउट झाले, त्याचेही बांधकाम आम्ही ताबडतोब चालू करतोय आणि ते आमदार फंडातून ते पैसे दिलेत आपण ते. त्यामुळे निश्चितच एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे, चांगलं देव झालेलं आहे, भक्ती झालेली आहे. लोक भक्तिभावाने इथे येतात, मस्तक टेकतात आणि सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतात. मी सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो की सद्गुरू महाराज सगळ्यांना सुख, शांती, समाधान आणि आरोग्यमय जीवन द्यावं, एवढीच मी सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो. धन्यवाद.